त्याचं वय फक्त तीन वर्ष आणि वजन तब्बल दीड टन. पिंपरी सांडसचा कमांडो हा काही वर्षांपूर्वी मैदान गाजवलेल्या कमांडरचा पोरगाच. हा दीड टनाचा कमांडो सध्या बारामतीच्या कृषी विज्ञान केंद्राच्या प्रदर्शनामध्ये सगळ्यांचं लक्ष वेधून घेतोय. या दीड टनाच्या कमांडोनं जवळपास सगळ्यांनाच वेड लावलंय. त्याला पाहण्यासाठी तिथे गर्दी होते. हा कमांडो बाहेर निघाला की त्याच्या आग आजूबाजूला सगळे लोक त्याला निरखून पाहत असतात.
पुणे जिल्ह्यातल्या पिंपरी सांडसचा शिंदे डेअरी सगळ्यांना माहीत आहे. अ, खूप म्हशी आणि अ, ब- त्यांचं उत्पादन, दुधाचं उत्पादन त्यांना माहीत आहे. शिंदे सर माझ्याबरोबर आहेत, अमित शिंदे. अ, सर, अ, गेल्या वेळेस कमांडर रेडा आम्ही पाहिला, आता कमांडो पाहतो आहोत.
कमांडो कमांडरचा मुलगा आहे.
हां,
ह्याचं वय वर्ष साडेतीन वर्ष आहे आणि ह्याचं वजन साधारण पंधराशे किलोच्या पुढे आहे. आणि हा ब्रिडिंगसाठी आम्ही फार्ममध्ये तयार केलेला आहे. त्याचा जन्म पण इथलाच आहे आणि त्याला संगोपन पण इथंच केलेलं आहे आम्ही.
बरं. अ, साधारण तुमच्या डेअरीमध्ये किती म्हशी आहेत?
सातशे म्हशी आहेत.
बरं, आणि त्याच्यासाठीच हा वापरता का बाहेर का पकड?
नाही, त्याच्यासाठीच फक्त ब्रिडिंगसाठी आमच्या फार्मपुरता वापरतो आम्ही तो.
कुठून आणला हा?
आणि ॲक्च्युली हे जे वडील जे आहेत ते आम्ही पानिपतवरनं आणले होते आणि हे जी आई जी मुरा, तिच्या आईला बावीस लिटर दूध होतं. तर त्या दोन्हीचं आम्ही आमच्या इथंच त्याचं ब्रीड तयार करून हा आल्या ब्रिडिंगसाठी तयार केला इथं.
अ, शिंदेंचा अ, मु- मुलगा का नातू? राजवीर मुलगा, पुतण्या आहे.
राजवीर माझा मुलगा, म्हणजे माझा पुतण्या तो.
अ, राजवीर, काय क कसा वाटतो कमांडो?
हां. हा खूपच मोठा आहे आणि हा चांग खूपच चांगला पण आहे.
बर बर किती वेळ जातो
मी सातवीत आहे.
आणि मग याच्याकडे कधी पाहतो काय, गोट्यात कधी जातो काय?
Saturday Sunday.
Saturday Sunday काय करतो?
काय नाही, मग गोट्यात फिरतो, बघतो. सातवीत आहे. बर.
आणि कमांडर काय करतो आता?
कमांडर हा नाही, वारले.
याचा बाप वारला होय. आणि हा किती अ, क- तू ज्यावेळेस प पाहतोयस तेव्हापासून हा जन्माला आला ना, साडेतीन वर्ष झाले म्हणजे आता आता जन्माला आला, तर तू ह्याच्यावर खेळतो कधी काय?
हो, ह्याला बाहेर काढून खेळतो, म्हणजे बाहेर काढून फिरवतो.
काय धुतो बितो?
हां.
बरं. अ, खरं शिंदे साहेबांना विचारायचं आहे, दुधाचं उत्पादन किती तुमचं?
आमचं रोजचं चार हजार लिटर म्हशीचं आणि पाचशे लिटर गाईचं दूध आहे रोजचं.
खपतं कुठं?
आमचं डेअरी प्रोडक्ट होतं. वर्ल्ड ट्रेड सेंटरच्या समोर आम्ही सर्व प्रकारचे दुधापासून बाय प्रोडक्ट बनवतो तिथे.
अ, शेतकऱ्यातले हे शहरी शेतकरी आहेत की ज्यांनी काही वेगळ्या पद्धतीनं उत्पादन तयार केलेले आहेत आणि त्यांचं एक नाव लौकिक आहे. शिंदे डेअरी कधी सुरू केली त्याचं उत-
एकोणीसशे अठरापासून गेली शंभर वर्ष झाले आम्ही हा व्यवसाय करतोय. आता आमची तिसरी पिढी आहे.
मला कळलं शहरासह काय मुंबईतही तुमचं सेलिब्रिटींकडे दूध जातं.
हा, म- म- मुंबईचं प्रसन्न कॉर्नर वगैरे हे जे मिठाईची फेमस दुकान आहेत ते सगळ्यांकडे आमचं दूध जातं म्हणून.
अ, आता जो हा रेडा आहे तो रेडा तुम्ही प्रदर्शनात फिरवता, कुठं कुठं फिरवला, त्याला कुठं कुठं बक्षीस मिळाले काही?
नाही, अजून तर त्याला पहिल्यांदाच ह्या कृषकमध्येच आणलेलं आहे पहिल्यांदा, अजून बाहेर कुठं नेलेलं नाही त्याला.
कमांडर कुठं कुठं नेला होता?
कमांडर आम्ही पंजाब हरियाणा दोन्हीकडे नेलं होतं.
किती स्पर्धा जिंकला होता
माझ्या हिशोबाने तरी एक चार पाच स्पर्धा जिंकला होता.
कमांडर?
हो, कमांडर.
साधारणपणे यातला कुणी?
मागितलं होतं काय किंमत माग
हा मागितलं होतं ना हरियाणाचे व्यापारी जे आमचे, त्यांनी याला याच वर्षी प्रदर्शनामध्ये नेण्यासाठी मागितलं होतं.
बरं, कितीला मागितलं होतं काय?
तर साधारण आम्ही त्यांना एक कोटी रुपये किंमत सांगितली होती त्याची.
बरं
तर ते तयार पण राहिले होते न्यायला, पण परत गेल्यानंतर तो व्यवस्थित येईल की नाही शंकेमुळे आम्ही त्याला पाठवलं नाही तिथून.
बरं.
आणि सगळ्यात मोठं आमचं ह्याच्यामागचा उद्देश काय आहे की आपण बरेच वर्ष झालं ऐकतोय की पंजाबचा रेडा सात कोटीचा, हरियाणाचा रेडा पंधरा कोटीचा, दहा कोटीचा, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीची जनावरं आपण तयार करू शकतो हे आम्हाला लोकांना दाखवून द्यायचं होतं.
ह्याला दररोजचा आहार काय असतो, कसं आहे ते?
ह्याला साधारण हा पन्नास ते साठ किलो हिरवी आणि सुकी कुट्टी खातो आणि साधारण आठ ते दहा किलो आंबोन म्हणजे साधारण सरकी पेंड, खोबरं पेंड आणि एका वेळी साधारण तो चार ते पाच डझन अंडी आणि अर्धा ते एक किलो तेल किंवा तूप आम्ही त्याला त्याच्यामधनं देतो.
हां, दूध
त्याला दूध साधारण आठ ते दहा लिटर दूध पित होतो हा दररोजचं.
दूध किती दररोजचा? साधारण दररोजचा खर्च किती त्याचा सांभाळायचा?
नाही तरी आता रोजचं नाही म्हणलं तरी पंधराशे दोन हजार रुपये खर्च आहे ना.
ब्रिडिंग चांगलं झालं पाहिजे म्हणून दररोजचा पंधराशे सोळाशे रुपये खर्चसुद्धा हे अ, शिंदे करू शकतात. आणि त्यांचा हा कमांडो काही वर्षापूर्वी अनेकांना माहीत असेल, कमांडर नावाचा रेडा त्यांनी पाहिला, दीड टनापेक्षाही तो मोठा होता आणि त्याचाच हा मुलगा आहे आणि तोही शिंदेंचाच. अ, ही श जी पशुसंपदा आहे ती जोपासायची म्हणजे साधंसुद्धा काम नाही. जर काय असं निवडायचं असेल त्याला छंदही लागतो, फक्त शेतकरी आणि व्यावसायिक राहून चालत नाही. धन्यवाद.